ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. प्रदोष व्रत म्हणजे काय? प्रदोष व्रत कसा करावा? प्रदोष व्रत म्हणजे काय? प्रत्यक्ष पक्षातील म्हणजे शुक्ल व कृष्ण त्रयोदशी तिथीला संध्याकाळच्या प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्ताच्या आधी व नंतर दीड तासाचा काळ भगवान शंकराला उद्देशून केलेले व्रत म्हणजे प्रदोष व्रत होय. प्रदोष या शब्दाचा अर्थ प्र म्हणजे विशेष आणि दोष म्हणजेच पाप किंवा अडथळे, म्हणजेच जे व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि जीवनातील दोष संकटे दूर होतात त्याला प्रदोष व्रत म्हणतात. प्रदोष व्रताचे वैशिष्ट्य. हे व्रत भगवान शिव, माता पार्वती व नंदी यांना उद्देशून केले जाते. व्रताचा मुख्य काळ म्हणजे प्रदोष काळ, अर्थात सायंकाळी. यावेळी शिवपूजन, जलाभिषेक, बेलपत्र अर्पण, मंत्रजप व आरती केली जाते. प्रदोष व्रताचे प्रकार. वारानुसार प्रदोष व्रताला विशेष महत्त्व असते. सोमप्रदोष आरोग्य आणि आयुष्य वाढवणारा. मंगळ प्रदोष शौर्य, यश व संतान सुख देणारा. बुध प्रदोष शिक्षण, बुद्धी आणि व्यापारात यश देणारा. गुरु प्रदोष धर्म, अध्यात्म आणि ज्ञानवृद्धी. शुक्र प्रदोष ऐश्वर्य, दाम्पत्य सुख व सौंदर्य वाढवणारा. शनि प्रदोष सर्व पापांचा नाश करून मोक्ष देणारा. प्रदोष व्रताचे फल. व्रतीच्या जीवनातील पापांचा नाश होतो, सर्व अडचणी दूर होतात, सुख समृद्धी, आरोग्य आणि शिवकृपा प्राप्त होते. व्रतीला मोक्ष मार्ग सुकर होतो. असे मानले जाते की प्रदोष व्रताचे पालन करणाऱ्याला शिवलोकाची प्राप्ती होते. प्रदोष व्रत हे भगवान शंकराला अत्यंत प्रिय मानलेले व्रत आहे. हे व्रत विशेषतः त्रयोदशीच्या दिवशी प्रत्येक पक्षातील शुक्ल आणि कृष्ण त्रयोदशी संध्याकाळी केले जाते. प्रदोषकाळ म्हणजेच सूर्यास्तापूर्वी व नंतर साधारण दीड तास हा सर्वात शुभ मानला जातो. प्रदोष व्रत करण्याची पद्धत. एक. सकाळची तयारी.
लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. उपवासाचे संकल्प घ्यावे, म्हणजेच पूर्ण उपवास किंवा फळाहार. दोन, दिवसभर भगवान शंकर, माता पार्वती व नंदीजींचं स्मरण करावं. ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र, धतुरा, फुले अर्पण करावी. तीन, संध्याकाळी म्हणजेच pradosh काळात पुन्हा स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगासमोर दीप प्रज्वलित करावा. शिवलिंगावर जलाभिषेक करून दूध, दही, मध, तूप, गंध, बेलपत्र, फुले अर्पण करावी. भगवान शंकराची आरती, शिवपंचाक्षरी मंत्र जप, रुद्राष्टक किंवा शिवमहिमा स्तोत्र पठण करावे. चार, पूजनानंतर व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी. नंतर उपवास सोडताना सात्विक आहार घ्यावा. व्रताचे फायदे. प्रदोष व्रत केल्याने पापांचा नाश होतो. कुटुंबातील संकटे दूर होतात. धन, धान्य, आरोग्य व आयुष्य वाढते. शिवकृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. प्रदोष व्रत सोमवार प्रदोष असेल तर विशेष फलदायी मानले जाते, पण शनिवारचा प्रदोष म्हणजेच शनी प्रदोष अतिशय महत्त्वाचा मानला जातो. धन्यवाद.